त्याकडे सर्व पक्षाचे आजी माजी आमदार असतील कार्यकर्ते असतील पदाधिकारी सगळे भेटायला येतात परंतु जे भाजपचे लोक येतात ते फडणवीसांबद्दल काय सांगतात महिलाच बेकार प्रश्न <laughs> विचारला मनमोकळ नाही मनमोकळ नाही की आमचं म्हणणं आहे की सरकारला एक संधी असली पाहिजे समाजाच्या डोक्यावर खापर फोडतील यापेक्षा आम्हाला राजकारण नाही जायचं तुम्ही तुमच्या नेत्याला जाऊन सांगा की मराठ्यांचं विषयातला हक्काचं आरक्षण द्या जर मराठे राजकारणात उतारले किंवा आम्हाला जर राजकारणात ढकल्याचा प्रयत्न केला तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते वाचणार आहे कारण तुम्ही कोणाला हलक्यात घ्यायचं कामं बंद करा आता तुम्हाला तुम्ही स्वतः हुशार समजता पण जनता काही एवढी मूर्ख नाही आहे जनतेला तुम्ही हलक्यात घेऊ नका आमचं आरक्षण द्या हे भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना त्यांच्या नेत्याला समजून सांगावं आणि आमचं आरक्षण द्यावं एवढंच म्हणणं आहे आमचं आम्हाला राजकारणात नाही तुम्� जायचं तुम्ही नाही दिलं आमचा नाविलाजे आम्हाला पर्यायच नाही दुसरा काय पर्याय तुमच्या मागे काय आंदोलन करीत बसाव हमेशा पळत बसाव देणारच त्या जनतेला बनावं लागणार आहे सगळ्यांचे प्रश्न सुटतात मग ऑटोमॅटिक आम्ही सोडवतो सगळ्या जातीचे आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशच्या पंतप्रधान <coughs> आरक्षण मुद्दा किती महत्वाचा ज्याला याच्या झाडा पोहोचल्यात त्याला माहीत असतं आरक्षण म्हणजे काय ज्याचं पोरग एका टक्क्यावर हुकतं त्याला माहिती आरक्षणाची किंमत काय ज्यांनी खूप कष्ट केले रात्रांदिवसाने स्वप्न बघितले तायबापानं उसं तोडलेत हमाल्या केल्यात शेतात कष्ट केलेत शेत विकलेत काही व्याजानं पैसे काढून पुरे शिकवलेत त्यांना माहीत आहे आरक्षणाची काय किंमत जे मराठ्यांच्या जीवावरती किंवा जनतेच्या जीवावरती मोठे झालेत जे वैभव मराठ्यांमुळे त्यांना मिळाले जे आयुष्या आराम त्यांना यशित बसायला मिळालं ते मराठ्यांमुळे मिळालं त्यांना आरक्षणाची किंमत नाही का आरक्षण ते देऊ नका म्हणणार किंवा घेऊ नका मानणार त्यांना गोरगरीबाच्या वेदना नाही करणार आरक्षणाचं त्याच्यासाठी गोरगरीबाच्या मनात हात घालायला लागतो त्यांच्या काळजाला एकदा विचारायला लागतो गोरगरिबाच्या त्यांचे प्रश्न त्यांच्या वेदना जाणून घ्यायला लागतात आणि त्या प्रत्यक्ष त्यांच्या उमऱ्याच्या आत जाऊन बघायला लागतो त्यांच्या घरात किती आहे किती वेदना आहेत किती आक्रोश आहेत त्यालाच कळतं शेतकऱ्यांच्या वेदना काय आरक्षणाच्या विद्यार्थ्यांच्या वेदना काय याशी यशीत बसणाऱ्या मराठ्यांच्या जीवावर मोठ्या झालेल्या लोकांना वेदना कळणार नाहीत आरक्षणाचा मुद्दा जरी त्या बांगलादेशमध्ये काय झालं असलं तर महाराष्ट्रात नाही होणार तसं पण एक मात्र समजून घेतलं पाहिजे की किती भयानक आक्रोश असतो आरक्षणाचा एवढी जर समज त्यांना असली आणि त्यातून जर धडा त्यांनी घेतला तर चांगली गोष्ट होईल की जर तिथं आरक्षणासाठी असं होऊ शकतं तर आरक्षण विषय हा साधा सोपा नाही आहे खूप लोकांच्या भयानक वेदना आहेत खूप आक्रोश आहे आणि हे त्यांनी याच्यातून जरी समजून घेतलं त्याच्यातून तरी बरं होईल पण महाराष्ट्रात तसं काय होणार नाही कारण महाराष्ट्र आमचा आहे हे नेत्याचा नाही आहे हे सगळ्या जाती धर्माचा महाराष्ट्र आहे इथं सगळी शांतता राहणार आहे इथं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आहे त्यांना बिघडायची चाही मिशनं राबवून अभियानं राबवून काही जण मराठवाड्यात येणार आहेत काय तो तिकडे हिंडायचं तर इकडे येतोय काय आला असे बरेच जण आहेत की यांना दंगली घालवायच्यात पण मराठी होऊ देत नाहीत दंगली शेवटी पुन्हा एकदा फडणवीस साहेबाचं दंगली होण्याचं स्वप्न बांगणार आहे

यापेक्षा आम्हाला राजकारण नाही जायचं तुम्ही तुमच्या नेत्याला जाऊन सांगा की मराठ्यांचं भविष्यातला हक्काचं आरक्षण द्या जर मराठे राजकारणात उतारले किंवा आम्हाला जर राजकारणात ढकल्याचा प्रयत्न केला तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते वाचणार आहे कारण तुम्ही कोणाला हलक्यात घ्यायचं कामं बंद करा आता तुम्हाला तुम्ही स्वतः हुशार समजता पण जनता काही एवढी मूर्ख नाही आहे जनतेला तुम्ही हलक्यात घेऊ नका आमचं आरक्षण द्या हे भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना त्यांच्या नेत्याला समजून सांगावं आणि आमचं आरक्षण द्यावं एवढंच म्हणणं आहे आमचं आम्हाला राजकारणात नाही ना जायचं ना ना। तुम्ही नाही दिलं आमचा नावी लागे आम्हाला पर्यायचं नाही दुसरा काय पर्याय तुमच्या मागं काय आंदोलन करीत बसावं हमेशा पळत बसाव देणारच त्या जनतेला बनावं लागणार आहे सगळ्यांचे प्रश्न सुटतात मग ऑटोमॅटिक आम्ही सोडवतो सगळ्या जातीची आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशच्या पंतप्रधानांना देश आरक्षण मुद्दा किती महत्वाचा जलायाच्या झाडा पोहोचल्यात त्याला माहीत असतं आरक्षण म्हणजे काय ज्याचं पोरग एका टक्क्यावरून हुकतं त्याला माहीत आरक्षणाची किंमत काय ज्याने खूप कष्ट केले रात्रंदिवस आणि स्वप्न बघितलं त्याऐ बापानं उसत तोडलेत हमाल्या केल्यात शेतात कष्ट केलेत शेतं विकलेत काही व्याजानं पैसे काढून पोरं शिकवलेत त्यांना माहीत आहे आरक्षणाची काय किंमत जे मराठ्यांच्या जीवावरती किंवा जनतेच्या जीवावरती मोठे झालेत जे वैभव मराठ्यांमुळे त्यांना मिळाले जे आईशा आराम त्यांना ईशीत बसायला मिळालं ते मराठ्यांमुळे मिळालं त्यांना आरक्षणाची किंमत नाही कळणार आरक्षण ते देऊ नका म्हणणार किंवा घेऊ नका म्हणणार त्यांना गोरगरिबाच्या वेदना नाही कळणार आरक्षणाचं त्याच्यासाठी गोरगरिबाच्या मनात हात घालायला लागतो त्यांच्या काळजाला एकदा विचारायला लागतो गोरगरिबाच्या त्यांचे प्रश्न त्यांच्या वेदना जाणून घ्यायला लागतात आणि त्या प्रत्यक्ष त्यांच्या उमऱ्याच्या आत जाऊन बघायला लागतो त्यांच्या घरात किती काळोखे किती वेदना आहेत किती आक्रोश आहेत त्यालाच कळतं शेतकऱ्यांच्या वेदना काय आरक्षणाच्या विद्यार्थ्यांच्या वेदना काय याशी शे यशेत बसणाऱ्या मराठ्यांच्या जीवावर मोठ्या झालेल्या लोकांना वेदना कळणार नाहीत आरक्षणाचा मुद्दा जरी त्या बांगलादेशमध्ये काय झालं असलं तर महाराष्ट्रात नाही होणार तसं पण एक मात्र समजून घेतलं पाहिजे की किती भयानक आक्रोश असतो आरक्षणाचा एवढी जर समज त्यांना असली त्यातून जर धडा त्यांनी घेतला तर चांगली गोष्ट होईल की जर तिथं आरक्षणासाठी असं होऊ शकतं तर आरक्षण विषय हा साधा सोपा नाही आहे खूप लोकांच्या भयानक वेदना आहेत खूप आक्रोश आहे आणि हे त्यांनी याच्यातून जरी समजून घेतलं त्याच्यातून तरी बरं होईल पण महाराष्ट्रात तसं काय होणार नाही कारण महाराष्ट्र आमचा आहे हे नेत्याचा नाही आहे हे सगळ्या जाती धर्माचा महाराष्ट्र आहे इथं सगळी शांतता राहणार आहे इथं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आहे त्यांना बिघडायची चाय मिशनं राबवून अभियानं राबून काही जण मराठवाड्यात येणार आहेत काय तू तिकडे हिंडायचं तर इकडे येतोय काय आला असे बरेच जण आहेत की यांना दंगली घडवायच्यात पण मराठी होऊ देत नाही दंगली शेवटी पुन्हा एकदा फडणवीस साहेबाचं दंगली होण्याचं स्वप्न बांगणार आहे शंभर टक्के बांगणार आमच्याकडे सर्व पक्षाचे आजी माझे आमदार असतील कार्यकर्ते असतील पदाधिकारी सगळे भेटा घ्या परंतु जे भाजपचे लोक येतात ते फडणवीस साहेबांबद्दल काय सांगतात मैलेज बेकार प्रश्न विचारला नाही मन मनमोकळा नाही की आमचं म्हणणं आहे की सरकारला एक संधी असली पाहिजे समाजाच्या डोक्यावर खापर फुडतील यापेक्षा आम्हाला राजकारण नाही जायचं तुम्ही तुमच्या नेत्याला जाऊन सांगा की मराठ्यांचं ओबीसीतला हक्काचं आरक्षण द्या जर मराठी राजकारणात उतारले किंवा आम्हाला जर राजकारणात ढकल्याचा प्रयत्न केला तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते वाचणार आहे कारण तुम्ही कोणाला हलक्यात घ्यायचं कामं बंद करा आता तुम्हाला तुम्ही स्वतः हुशार समजता पण जनता काही एवढी मूर्ख नाही आहे जनतेला तुम्ही हलक्यात घेऊ नका आमचं आरक्षण द्या हे भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना त्यांच्या नेत्याला समजून सांगावं आणि आमचं आरक्षण द्यावं हे एवढंच म्हणणं आहे आमचं आम्हाला राजकारणात नाही जायचं तुम्ही नाही दिलं आमचं नाविलाजे आम्हाला पर्यायचं नाही दुसरा काय पर्याय तुमच्या मागं काय आंदोलन करीत बसाव हमेशा पळत बसाव देणारच त्या जनतेला बनावं लागणार आहे सगळ्यांचे प्रश्न सुटतात मग ऑटोमॅटिक आम्ही सोडवतो सगळ्या जातीचे मुद्द्यावरून बांगलादेशच्या पंतप्रधान ज्याला याच्या झाडा पोहोचल्यात त्याला माहीत असतं आरक्षण म्हणजे काय ज्याचं पोरग एका टक्क्यावर हुकतं त्याला माहित आरक्षणाची किंमत काय ज्याने खूप कष्ट केले रात्रंदिवस आणि स्वप्न बघितले त्या बापानं उस तोडलेत हमाल्या केल्यात शेतात कष्ट केलेत शेत विकलेत काही वेदानं पैसे काढून पुरे शिकवलेत त्यांना माहिती आहे आरक्षणाची काय किंमत जे जी मराठ्यांच्या जीवावरती किंवा जनतेच्या जीवावरती मोठे झाले जे वैभव मराठ्यांमुळे त्यांना मिळाले जे आईशा आराम त्यांना यशित बसायला मिळालं ते मराठ्यांमुळे मिळालं त्यांना आरक्षणाची किंमत नाही कळणार आरक्षण ते देऊ नका म्हणणार किंवा घेऊ नका म्हणणार त्यांना गोरगरिबाच्या वेदना नाही कळणार आरक्षणाची त्याच्यासाठी गोरगरिबाच्या मनात हात घालायला लागतो त्यांच्या काळजाला एकदा विचारायला लागतो गोरगरिबाच्या त्यांचे प्रश्न त्यांच्या वेदना जाणून घ्यायला लागतात आणि त्या ते प्रत्यक्ष त्यांच्या उमऱ्याच्या आत जाऊन बघायला लागतो त्यांच्या घरात किती काळोखे किती वेदना आहेत किती आक्रोश आहेत त्यालाच कळतं शेतकऱ्यांच्या वेदना काय आरक्षणाच्या विद्यार्थ्यांच्या वेदना काय याशी यशित बसणाऱ्या मराठ्यांच्या जीवावर मोठ्या झालेल्या लोकांना वेदना कळणार नाहीत आरक्षणाचा मुद्दा जरी त्या बांगलादेशमध्ये काय झालं असलं तर महाराष्ट्रात नाही होणार तसं पण एक मात्र समजून घेतलं पाहिजे की किती भयानक आक्रोश असतो आरक्षणाचा एवढी जर समज त्यांना असली आणि त्यातून जर धडा त्यांनी घेतला तर चांगली गोष्ट होईल की जर तिथं आरक्षणासाठी असं होऊ शकतं तर आरक्षण विषय हा साधा सोपा नाही आहे खूप लोकांच्या भयानक वेदना आहेत खूप आक्रोश आहे आणि हे त्यांनी याच्यातून जरी समजून घेतलं त्याच्यातून तरी बरं होईल पण महाराष्ट्रात तसं काय होणार नाही कारण महाराष्ट्र आमचा आहे हे नेत्याचा नाही आहे ही सगळ्या जाती धर्माचा महाराष्ट्र आहे इथं सगळी शांतता राहणार आहे इथं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आहे त्यांना बिघडायची चाही मिशन राबून अभियानं राबून काही जण मराठवाड्यात येणार आहेत काय तू तिकडे हिंडायचं तर इकडे येतोय काय आला असे बरेच जण आहेत की यांना दंगली घडवायच्यात पण मराठी होऊ देत नाहीत दंगली शेवटी पुन्हा एकदा फडणवीस साहेबाचं दंगली होण्याचं स्वप्न बांगणार आहे शंभर टक्के बांगणार आहे धन्यवाद